नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? फसाईचे नवीन सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, रजित पुनानी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? रजित पुनानी असं त्यांचं नाव आहे. फसाईचे नवीन सीईओ म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ सावकाश प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? एशियन भारत युवा शिखर परिषद म्हणजेच एशियन इंडिया युथ समिट या परिषदेची पाचवी आवृत्ती कोणत्या ठिकाणी आयोजित केली जात आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी, गोव्यामध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एशियन इंडिया युथ समिट पाचव्या क्रमांकाची आवृत्ती आयोजित केली जात आहे. या वर्षीची दोन हजार पंचवीस ची थीम काय आहे असं विचार तर लिहून घ्या, connecting the youth shaping our future अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. पहिलाच प्रश्न आहे शिखर परिषदेबद्दल. तर लगेच बाकीच्या वेगवेगळ्या आयोजित करण्यात आलेल्या किंवा आयोजित झालेल्या वेगवेगळे जे काही समिट्स असतात त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. समिट म्हणजे काय? परिषदा. लिहून घ्या. नव्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये, एकावन्नाव्या क्रमांकाची वार्षिक जी सेवन शिखर परिषद कॅनडामध्ये, कॉप तेहतीस दोन हजार अठ्ठावीस मध्ये होणार आहे आपल्या प्यारा भारतामध्ये, दोन हजार सव्वीस मध्ये ब्रिक्स शिखर परिषद भारतामध्ये, बॉन हवामान बदल परिषद जर्मनीमध्ये, सातवं हेलिकॉप्टर आणि लघु विमान परिषद पुण्यामध्ये, पहिला एशियन भारत क्रूज संवाद चेन्नईमध्ये, क्वाड दोन हजार पंचवीस ची बैठक भारतामध्ये, ग्रीन हायड्रोजन समिट आंध्र प्रदेशमध्ये, ए I impact summit दोन हजार सव्वीस भारतामध्ये आणि पंचवीसावं एस सी ओची परिषद चीनमध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या राज्याने महिलांसाठी मासिक मदत योजना लाडो लक्ष्मी योजना मंजूर केलेली आहे, म्हणजेच अप्रुव्हल दिलेलं आहे त्यासाठी? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हरियाणा राज्य सरकारने महिलांसाठी मासिक मदत योजना लाडो लक्ष्मी योजना मंजूर केलेली आहे. पॉइंट लिहून घ्या, राज्यातील महिलांना पंचवीस सप्टेंबर पासून लाडो लक्ष्मी योजनेअंतर्गत दरमहा एकवीसशे रुपये मिळण्यासाठी सुरुवात होणार आहे या योजनेच्या अंतर्गत. पर्याय क्रमांक सी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हरियाणा ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला झाली, मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी, राज्यपाल आहेत आशिम कुमार घोष, राजधानी आहे चंदीगड. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान काळेसर आणि सुलानपूर आणि तीन महत्वाचे धरण कौशल्या, अनागपूर आणि ओट्टू बॅरेज. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारताने कोणत्या राज्यामध्ये सेमी कंडक्टरसाठी प्रमुख O S A T OSAT facility सुरू केलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्याच्या अंतर्गत सेमी कंडक्टरसाठी प्रमुख मेन ओसॅट फॅसिलिटी सुरू केलेली आहे. लक्षात घ्या, ओसॅटचा फुल फॉर्म काय आहे? आउटसोर्स सेमी कंडक्टर असेंब्ली आणि टेस्ट, बरोबर, अशा प्रकारचे याचा फुल फॉर्म आहे. ही सुविधा भारतातील पहिल्या पूर्णस्तरीय आउटसोर्स सेमीकंडक्टर असेंब्ली आणि टेस्ट प्लांटपैकी एक आहे. हे चिप असेंब्ली, पॅकेजिंग, चाचणी आणि चाचणीनंतरच्या सेवांसाठी एंड टू एंड सोल्युशन प्रदान करतं, ज्यामध्ये पारंपरिक आणि प्रगत पॅकेजिंग तंत्रज्ञान दोघांचा याच्यामध्ये समावेश आहे. तर पर्याय क्रमांक बी गुजरात राज्यामध्ये सेमीकंडक्टरसाठी ओसॅट फॅसिलिटी सुरू करण्यात आलेली आहे. गुजरात ज्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली, मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि पाच महत्वाचे धरणं आहेत सरदार सरोवर, उकाई, काडणा, दंतीवाडा आणि धारोई. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेला मंजुरी दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्याच्या मंत्रिमंडळाने मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेला मंजुरी दिलेली आहे. ज्याच्या मागचं उद्दिष्ट आणि ध्येय काय आहे तर लिहून घ्या, बिहारमधील प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला उद्योजकतेद्वारे स्वावलंबी बनवण्यासाठी सक्षम करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. ध्येय विचारलं तर लिहून घ्या, महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य वाढवणे, घरगुती उत्पन्न वाढवणे आणि राज्याबाहेरील स्थलांतर रोखणे हा याच्या मागचा एक एकमेव या ठिकाणी उद्दिष्ट आहेत, ध्येय आहेत, एम्स आहेत. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक ए बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बिहारबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली बावीस मार्च एकोणीसशे बाराला, मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, राजधानी आहे पटना. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्वाचं धरण इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, S E C I S E C I full form काय? Solar Energy Corporation of India याचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच एम डी मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आकाश त्रिपाठी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आकाश त्रिपाठी असं नाव आहे. Solar Energy Corporation of India S E C आयचे नवीन मॅनेजिंग अँड डायरेक्टर व्यवस्थापकीय संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच काय करूया, नवनवीन लेटेस्ट नियुक्त्यांवरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. इंग्लंड आणि वेल्समधील सर्वात कमी वयाची solicitor Krishangi Meshram, Boxing Federation of इंडियाचे अध्यक्ष अजय सिंग, टाटा सनचे संचालक नोएल एन टाटा, चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य इंद्रनील भट्टाचार्य, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अनिश दयाल सिंग, फसाईचे नवीन सीईओ रजित पुनानी, I am एफच्या कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल, क्षमता निर्माण आयोगाचे अध्यक्ष S Radha Chauhan, N C C संचालनालय महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालक विवेक त्यागी, दिल्ली पोलिसाचे आयुक्त सतीश गोलचा आणि सोलार एनर्जी कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे संचालक आकाश त्रिपाठी अशी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी नुखाई किंवा नुआखाई सण प्रामुख्याने भारतातील कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जात असतो? मोस्ट रिपीटिंग क्वेश्चन आहे, स्टार मार्क करून ठेवा. पर्याय क्रमांक सी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी नुखाई नावाचा जो काही फेस्टिवल आहे, सण आहे, या ठिकाणी दरवर्षी साजरा करण्यात येत असतो. हा प्रश्न बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये परत परत विचारण्यात आलेला आहे. ओडिसा ज्या राज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंभपती, राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन, आणि चार महत्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, दरवर्षी जागतिक नारळ दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी दोन सप्टेंबरला आपण दरवर्षी जागतिक नारळ दिवस म्हणून साजरा करतो. काय मागचं कारण लिहून घ्या. नारळाच्या विविध उपयोगांबद्दल आणि फायद्यांबद्दल जागरूकता वाढवणे, नारळ पीक आणि संबंधित व्यवसायांना प्रोत्साहन देणे या उद्देशाने दरवर्षी आपण दोन सप्टेंबरला जागतिक नारळ दिवस म्हणून साजरा करतो. दोन हजार पंचवीसची theme uncovering coconuts power inspiring global action अशा प्रकारची थीम आहे या ठिकाणी दोन हजार पंचवीस साठी. प्रश्न आहे महत्वाच्या दिवसाबद्दल, तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. Scientific panel on A I आणि global dialogue on A I governance उपक्रम हा जो काही इनिशिएटिव्ह आहे कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेने सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक A U N G A. U N G एचा फुल फॉर्म काय? United Nations General Assembly. A आयचे जागतिक प्रशासन वाढवण्यासाठी डिझाईन करण्यात आलेले हे उपक्रम आहेत scientific panel on A I आणि global dialogue on A I governance नावाचा उपक्रम. युनायटेड नेशन्स जनरल असेंब्ली, मराठीमध्ये म्हणता येईल संयुक्त राष्ट्र महासभेने हा उपक्रम सुरू केला आहे, ज्याची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीसला झाली आणि संयुक्त राष्ट्र महासभेचे वर्तमानमधील प्रेसिडेंट अध्यक्ष आहेत ॲनालेना बेअर बॉक असं त्या या ठिकाणी प्रेसिडेंटचं नाव आहे. पुढचा प्रश्न, एक्झरसाइज ब्राईट स्टार म्हणजेच काय? ही जी काही कवायत आहे ब्राईट स्टार हा बहुपक्षीय लष्करी सराव आहे, तो कोणत्या देशामध्ये आयोजित केला जात आहे? तर पर्याय क्रमांक डी इजिप्त या देशाच्या अंतर्गत आयोजित करण्यात आलेला आहे. कोणत्या प्रकारचा हा या ठिकाणी सराव आहे? बहुराष्ट्रीय त्रिसेवा लष्करी सराव. आवृत्ती आहे एकोणीसाव्या क्रमांकाची. यजमान देश आहे इजिप्त. कोणत्या दिवशी आहे? तर अठ्ठावीस ऑगस्ट पासून दहा सप्टेंबर पर्यंत. या सरावाला सुरुवात झाली एकोणीसशे ऐंशी मध्ये आणि भारत दोन हजार पंचवीसच्या ब्राईट स्टार सरावासाठी सातशे सैन्य या ठिकाणी भारताने पाठवलेले आहेत. पुढचा प्रश्न, भारताने अलीकडेच कोणत्या शेजारील देशासोबत कृषी आणि संबंधित क्षेत्रातील तांत्रिक सहकार्याबाबत सामंजस्य करार केलेला आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भूतान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताने भूतान या शेजारी देशासोबत कृषी आणि संबंधित क्षेत्रातील तांत्रिक सहकार्याबाबतीमध्ये सामंजस्य करार केलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, ओणम नावाचा फेस्टिवल आहे, सण आहे, प्रामुख्याने भारतातील कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जात असतो? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्याच्या अंतर्गत प्रामुख्याने हा दरवर्षी साजरा करण्यात येत असलेला फेस्टिवल आहे ओणम. तुम्ही एक्झाम देत आहात, तुम्हाला अनुभव आहे, बऱ्याच वेळेला हा फेस्टिवल परत परत विचारण्यात आलेला आहे. जाता जाता केरळबद्दल चर्चा करून जाऊया. या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला, मुख्यमंत्री पिनराय विजयन, राज्यपाल राजेंद्र आर्लेकर, राजधानी तिरुवनंतपुरम. सहा महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि चार महत्त्वाचे धरण इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. शेवटचा प्रश्न, ग्रँड चेस टूर फिनालेसाठी कोणत्या भारतीयाने पात्रता मिळवलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए आर प्रज्ञानंद या प्लेयरने या ठिकाणी एलिजिबल झालेला आहे. कशासाठी? तर ग्रँड चेस टूर फिनालेसाठी म्हणजे फायनलसाठी. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय अणुचाचणी विरोधी दिवस साजरा केला जातो? वीस ऑगस्ट, तेवीस ऑगस्ट, एकोणतीस ऑगस्ट की दोन सप्टेंबर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.